यानंतर बातमी आहे पुण्यातून. खेड शिवापूर टोल नाक्याजवळ एक टँकर उलटला आहे. या टँकर उलटल्याने टोल नाक्याजवळ वाहनांची कोंडी झाली आहे. खेड शिवापूर टोल नाक्याजवळ एक अल्कोहोलने भरलेला टँकर उलटला आहे. 4 क्रेनच्या साहाय्याने या टँकरला बाजूला करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र टँकर उलटल्यामुळे खेड शिवापूर टोल नाक्याजवळ वाहनांची मोठी रांग लागली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, खेड शिवापूर टोल नाक्याजवळ एक टँकर पलटी झालेला आहे. सध्या काय परिस्थिती आहे? टँकर बाजूला काढण्यात यश आलंय का?
हो, नक्कीच. आज सकाळीच खेड शिवापूर टोल नाक्याजवळ एक अल्कोहोलने भरलेला टँकर पलटी झाला होता. या टँकर पलटी झाल्यानंतर अल्कोहोल जे आहे ते आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो की त्यातून अल्कोहोलची गळती व्हायला लागली होती. त्यामुळे कुठलीही दुर्घटना होऊ नये यासाठी लगेचच वाहतूक पोलीस असतील किंवा स्थानिक पोलीस असतील त्यांनी त्या ठिकाणी धाव घेतली होती. त्यानंतर अग्निशामक दलाच्या गाड्या देखील त्या ठिकाणी दाखल झाल्या होत्या. परंतु हा टँकर खूप मोठा असल्याने 4 क्रेन लावून देखील हा टँकर सरळ करण्यात यश येत नव्हतं. परंतु आता या टँकरला बाजूला करण्यात आणि वाहतूक सुरळीत करण्यात वाहतूक पोलिसांना यश आलेलं आहे. आता जी ही वाहतूक कोंडी झाली होती, आपल्याला माहित आहे की या महामार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. टँकर पलटी झाल्याने खूप लांबच लांब वाहनांच्या रांगा ज्या आहेत त्या लागल्या होत्या. परंतु आता हा टँकर साईडला करून वाहतूक सुरळीत करण्यात वाहतूक पोलिसांना यश आलेलं आहे.
जी जी, धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.